आगामी निवडणुकांसाठी चार जून रोजी न्यू होरायझन स्कूल येथे मतमोजणी केंद्र उभारण्यात येणार आहे. सुरक्षितता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ठाणे पोलीस विभागानं व्यापक बंदोबस्ताची तयारी केली आहे. पोलीस उपायुक्त अमरजीत यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी केंद्रावर एक पोलीस उपायुक्त, तीन सहाय्यक पोलीस आयुक्त, दहा पोलीस निरीक्षक, वीस पोलीस उपनिरीक्षक आणि दोनशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. शिवाय एस आर पी एफ आणि सी आर पी एफच्या प्रत्येकी एक एक तुकडीसुद्धा या बंदोबस्तासाठी तैनात केली आहे. मतमोजणी केंद्राच्या सुरक्षेसाठी सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले असून वाहतुकीचं नियोजन व्यवस्थित करण्यात आलं आहे. तीन वेगवेगळ्या मैदानात वेगवेगळ्या पक्षांच्या समर्थकांसाठी व्यवस्था करण्यात आली, त्यामुळे कोणताही गोंधळ होणार नाही. प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत योग्य ती पोलीस बंदोबस्त तो करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कडक बंदोबस्तामुळे मतमोजणी प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित पार पडण्याची खात्री आहे.
झालेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. कशा प्रकारचा हा पोलीस बंदोबस्त संपूर्ण मतमोजणीच्या काळात दिसणार आहे?
उद्या दिनांक चार जून रोजी new horizon school, Ovala Majiwada, police station कासारवडवलीच्या हद्दीमध्ये मतमोजणी केंद्र आहे. त्या अनुषंगानं पोलीस विभागातर्फे एक पोलीस उपायुक्त, तीन सहाय्यक पोलीस आयुक्त, दहा पोलीस निरीक्षक, वीस पोलीस उपनिरीक्षक, दोनशे पोलीस कर्मचारी आणि सोबत एक S R P F platoon, एक C R P F platoon आणि एक दंगल नियंत्रण पथक असा एकूण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सी सी टी व्ही सर्व परिसरामध्ये लावण्यात आले आहेत आणि वाहतुकीचं देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सर, उद्या मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन देखील होऊ शकतं. त्यासाठी अपक्ष असतील, राजकीय असतील, विरोधक असतील, यांच्या
कार्यकर्त्यांची मोठी गर्दी
कार्यकर्त्यांसाठी
कार्यकर्त्यांसाठी
या ठिकाणी होऊ नये यासाठी कसं नियोजन करण्यात आलं?
आहे.
त्या अनुषंगानं तीन वेगवेगळे मैदानं या ठिकाणी आरक्षित करून त्यांना ते अलॉट करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाला वेगवेगळं मैदान त्या ठिकाणी आरक्षित करण्यात आले आहे. त्यांचं पार्किंग वेगळं आहे, त्याचबरोबर त्यांचे येण्याजाण्याचे मार्ग देखील वेगळे आहेत आणि त्या ठिकाणी अनाऊन्समेंट पी ए सिस्टम देखील लावण्यात आलेली आहे.
अनेक वेळा गोंधळ उडतो, टेक्निकल इश्यू होतो, त्यामुळे कुठे ना कुठे या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये रोष दिसून येतो आपल्याला.
सर, हुल्लडबाजी,
तर टेक्निकल कुठल्याही गोष्टी प्रॉब्लेम होऊ नयेसाठी देखील यंत्रणा कशी
निकाल लागल्यानंतर हुल्लडबाजी होऊ नये यासाठी काय
त्या अनुषंगानं प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही फिक्स पॉईंट, त्याचबरोबर विजिबल पोलिसिंग, पेट्रोलिंग वगैरे या अनुषंगानं योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला
कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, त्यांना काय आव्हान असेल?
काय आव्हान?
आव्हान काय कराल की उद्याच मतमोजणी आहे आणि शांततेत पार पडलं पाहिजे?
आहे. उद्याचा जो मतमोजणी बंदोबस्त आहे त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना देखील आवाहन करण्यात येते की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्याला काही शंका किंवा कुशंका असतील तर त्या अनुषंगाने संबंधित.